अरे मी सांगतोय, मी तेच सांगतोय,
तुम्ही करतात दादा, दरवेळेस हे यांचं नाटक दरवेळेसच करतात.
मी तेच सांगतोय. अरे मी तेच सांगतोय दादा, ए मी तेच सांगतोय, ऐकून घ्या.
नाही बाई, साईड होतो, तुम्हाला काही संबंध नाही. दादा, हे दरवेळेस काय करत असतात की आम्हाला डायरेक्ट डावलून प्रोग्राम करतात, आम्हाला न सांगून प्रोग्राम करतात.
झालं का तुमचं हे चालू?
शहराची मजा करतात, शहराला
बर बर.
एक कार्यकर्ते तुम्हाला तक्रारी करायला आले, हे नेहमी.
नाही, कार्यकर्त्यांच्या भावना या प्रामुख्याने या होत्या की या मतदारसंघामध्ये जे काही विद्यमान उमेदवार असतील ते भविष्यामध्ये खासदार होतील, त्यांनी rashtrawadi काँग्रेस पक्षाला सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे आणि rashtrawadi काँग्रेस पक्षाला विश्वासात घेऊनच महायुतीच्या प्रत्येक घटकाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे, ही प्रामुख्याने प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा होती. येणाऱ्या काळामध्ये आमच्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये जो कोण निवडून येणारा खासदार असेल त्या खासदाराने आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आम्हाला छोट्या निवडणुका जर का असतील, विधानसभेच्या असतील किंवा नगरपालिकेच्या असतील, महापालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, त्या सर्व निवडणुकींमध्ये महायुती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आमच्या पक्षामध्ये आज जी काही या ठिकाणी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये काही पदाधिकाऱ्यांना असा एक गैरसमज झाला की ही शहराची मीटिंग होती तर आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं का गेलं नाही, तर शहराची मीटिंग ही वेगळी होणार आहे आणि ग्रामीणची मीटिंग आज या ठिकाणी पार पडली.